मध्ये एक सुंदरच नाव घेवा आमके पेड पा, पर कोयले डोले मेरे नैनो मे अशोक कुमार जी डोले वा वा क्या नाम लिया आपने <laughs> बहुत अच्छा या आमच्या सौ भोपेताई आणि सर्वांचेच लीडर म्हणले तरी चालेल या लीडर पण आहे लीडर पण आहे आणि शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष पण आहे आणि खूप यांच्यामध्ये ॲक्टिव्हिटी म्हणजे इतक्या सुंदर त्यांचा ग्रुपमध्ये त्या सर्व कार्यक्रम घेतात अनेक वर्षापासून हा कार्यक्रम त्या साजरा करतात <laughs> तुमचा एक परिचय द्या सुंदर माझं नाव सुलभा सुभाष भोपळे आहे मी महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख आहे आणि मी तीस वर्षापासून शिवसेनेचं काम करते त्यामुळे मला बरीच म्हणजे असे आवड आहे सगळ्यांमध्ये सामील व्हायचं एकत्र यायचं संक्रांतीला सामुदायचा माझा एक प्रश्न होता तुम्हाला मा की संक्रांत सण हा का साजरा करतात संक्रांत सण हा मकर संक्रांत सण हा आपला मकर मकर राशीमध्ये त्याचा प्रवेश होतो आणि सूर्योदयाचा दिवस मोठा मोठा होत जातो त्यामुळे मकर संक्रांत हा सण साजरा करण्यात आलेला आहे आणि त्या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात आणि सर्वांच्या एकमेकीशी मिलन होते आणि त्यानिमित्ताने सगळ्या म्हणजे सुपात दोन शब्द बोलतात एकमेकींशी आणि सामील होतात सगळ्या एकमेकींबरोबर धन्यवाद खूपच छान तुम्ही एक छान संदेश पोहोचवला आणि इतर महिलांना पण त्याविषयी माहिती मिळत गेलेली आहे तुम्ही तुमचा परिचय द्या ताई सौ प्रतिभा प्रल्हादराव पवार लॉयन्स ची बऱ्याच वर्षापासून मेंबर आहे आणि हा मी सगळा सामुदायिकरित्या कार्यक्रम सादर करतोय संक्रांतीचा थँक्यू आप परिचय दिना शशी मनमोहन अग्रवाल लायन्स क्लब की सदस्य President, हमेशा से हमारा जो लाइन क्लब है पैतीस साल हो गए आज तो हम सब मिलकर इसके अंदर हमारा कोई अध्यक्ष नहीं है कोई सेक्रेटरी नहीं है बस नाम से रहते हम लोग और सब मिल ही हम काम अच्छा। करते हैं सारे को एक दूसरे को लेके चलते हैं हमारा लाइनंस क्लब एक मजबूती का उद्देश्य है जो हमारी जो सारी बहनें हैं मेरी सहेली है, बहुत मिलकर हम काम करते हैं सारे जने और इस ऐसे ऐसे को चेहरे हमारे कितने खुश हैं अपना परिचय है। ज्योतिर रसिकलाल कोठारी फैजापूर थँक्यू आप दीजिए आपका नाही सौ सुमित्रा सुमतीलालजी संजयती लाल क्लब सदस्य संक्रांतीच्या निमित्ताने सौभाग्याचं लेणं घेणं आणि हा सण म्हणजे एक सगळ्यांशी गोड वागणं वगैरे हा संदेश देतो बस बाकी काही छान खूप छान जयाबीन रतनश्री पटेल हम भी ये क्लब के अंदर मेंबर अच्छा वेलकम सो ज्योति जवाहर जी कोठारी चलेगा <laughs> <laughs> आप... <laughs> <laughs> आप कुछ सावित्री बाई ज्योति आपने क्रांतिवीर जो सावित्री बाई फुले उनके बारे में आप कुछ कह सकते हैं कहना अभी हमने सावित्री बाई फूले का प्रोग्राम लिया था हा हा। तेरा लेकिन उसमें बहुत मजा यही लिया था हम लोगों ने उसके अंदर सब बताया जो सावित्री बाई फूले ने कष्ट लिए हैं कोई भी नहीं ले सकता वैसे कष्ट उनका ही सब उद्देश्य है शिक्षण ये वो जो आज हम इतने पहने ओढ़ रहे हैं, हम आज आगे चल रहे वजह से है बिल्कुल Okay. थैंक यू आप सभी का बहुत बहुत वेलकम हो आप सभी का आपने जो कार्यक्रम किया है बहुत ही सुंदर किया है मेरे तरफ से आपको बहुत शुभकामनाएं है सभी को ताई नाही उद्या घेऊ ना आपलं परवा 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 कार्यक्रमाविषयी एक नाव घेऊन जात तसं जाऊ नका आमच्या स आमच्या समोर आहे सौभाग्यवती ताई तुमचं नाव सांगा सौ संगीता रमेश नाणा साहेब बोलणार आमच्या सरांची मिसेस मी आहे बोलणारे सरांची मिसेज आज संक्रांतीचा हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम खूप छान संदेश देतो सगळ्यांना हदी कुंकू घेणं म्हणजे एकमेकींना भेटणं एकमेकांची प्रेमाची देवाणघेवाण करणं आणि त्यानिमित्ताने सगळ्या मैत्रिणी एकमेकींना भेटतात आणि हदी कुंकाचा हा कार्यक्रम खूप छान आहे थँक्यू व्हेरी मच एक कुकांना घ्या तारकाचे लुक लुकणे चंद्राला आवडले रमेश रावाणी जीवन साथी मला निवडले खूपच छान एक नाव घ्या सुंदर तुमचं नाव सांगा अगोदर माझं नाव वर्षा संजय बोरनारे एक नाव घ्या सुंदर आता आषाढी कार्तिकी पंढरीची वारी संजीव नाव घेतो रामकृष्ण हरी वा वा रामकृष्ण अभिनंदन थँक्यू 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 Thank you. asap. <laughs> नाही नाही काहीतरी म्हण म्हण ना काहीतरी सावित्रीबाई फुलेंचा सावित्री म्हणा ना सावित्री सावित्री सावित्रीबाई फुलेंचा सावित्रीबाई फुलेनका शांती ज्योति महात्मा भुलेंचा झालं झालं झालं